हे कोणाचं तरी घर आहे, माहित नाही कोणाचं आहे ते. टेस्ट कशी असते तरी जत्रेत. जास्तच गरमी होत असेल तर थंड होण्याचं ठिकाण आणि जत्रेतली खरी मजा. थंड होऊया आणि मग जत्रा फिरायला निघूया. आता अवस्था बघा आमची. आणि आम्ही गुलाल उडवण्यासाठी पुन्हा devacha rath. सांग भलं. देवळात देवाचं दर्शन पहिलं घ्यायचं.
ती गाडी कशी म्हणून खाली टाकली ती.
दोन बादल्या संपवल्या. जे सीएमच्या गावी थांबलोय आम्ही, आपल्या सोनारीची जत्रा बघायला मिळणार आहे. रात्री आम्ही किती वाजता पोहोचलो? हाय नमस्कार, मी अशोक, तुमच्या सगळ्यांना स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दुसरे दिवस सकाळ आहे, म्हणजे आम्ही काल रात्री गावाला पोहोचलो. तुम्ही आपला लास्ट ब्लॉग बघितला असेल. मी आलो आहे औंढीला माझ्या गावी आणि पाठीमागे आपलं घर आहे. काल रात्री आम्ही किती वाजता पोहोचलो तर 12:30 वाजता पोहोचलो इथे आणि CNG भेटला आम्हाला. मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की CNG भेटला की नाही, पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेन. तर आम्हाला पुढे येऊन माळशिरसला CNG भेटला. जेवल्यानंतर एक 13-14 किलोमीटरच्या अंतरावर होता, भेटला पण आणि चांगल्यापैकी भेटला, म्हणजे एकदम गाडी फुल केली. आम्ही निघालो आता जत्रेला आणि जत्रेला जायची तयारी सुरू आहे. सकाळचे 6 वाजलेत फक्त. आम्ही सकाळी 5 वाजल्यापासून उठलो आणि रेडी होतो आहे. ते बघा आर्या दिसतंय का पाठीमागे, रेडी झाली आहे. आणि आता आम्हाला निघायचं जत्रेला. जत्रा म्हणजे आपल्या सोनारीची, आपल्या भैरवनाथाची जत्रा आहे सोनारीची, जी 3 दिवसापासून चालू आहे. म्हणजे 4, 5, 6 3 दिवस जत्रा होते आणि आज जत्रेचा शेवटचा दिवस आहे. आणि आजच्या दिवशी आम्ही चाललो आहे जत्रेला, कारण जत्रेचा रथ असणार आहे, म्हणजे रथ फिरणार आहे आणि रथ एकदा हल्ला जागेवरून की जत्रा संपले समजतात. तर तसंच आता त्यासाठीच आज आम्ही चाललो आहोत जत्रा बघायला. आणि 4 वर्षानंतर आम्ही चौघं फुल फॅमिली एकसाथ गावी आलो आहे. म्हणजे लॉकडाऊनच्या वेळेला आलो होतो, त्याच्यानंतर डायरेक्टली आत्ता येतो एकदम. म्हणजे आज माझा फेरा चालूच असतात, पण आयुष, आर्या, मी, अक्षता आम्ही चौघंजण एकत्र येण्याचा हा 4 वर्षानंतरचा योग आहे. आणि कारण आहे जत्रा, कारण स्पेशल जत्रेसाठीच आम्ही चौघे पण आलोत गावाला. आणि बघा ही गाडी घेऊन जायची आपल्याला, ही आपल्या उषेची गाडी, आपली बहीण जी सोलापूरला असते दाजी, आपले दुसरे दाजी म्हणजे सख्खे दाजी आपले, तर त्यांची ही गाडी, तर हीच गाडी घेऊन जायची आपल्याला. रात्री आपण ही गाडी घेऊन आलो. तर बघू आता आम्ही 6-7 जण असणार आहे, ह्या गाडीतनं जाऊ आम्ही. तर चला आता सगळेच रेडी झाले आहेत, एक 10 मिनटात आम्ही निघू आता जत्रेला. आणि चला मग आता आज तुम्हाला मस्तपैकी ह्या ब्लॉगमध्ये आपल्या सोनारीची जत्रा बघायला मिळणार आहे. आर्या पण रेडी झालेली आहे. आणि बघा मस्तपैकी लाल का, तर तिकडे गुलाल असतो भरपूर म्हणून लाल घातलं सगळ्यांनी. आणि बघा सगळे लाल लाल दिसणार आहेत तुम्हाला आता व्हिडिओमध्ये, फक्त आयुष आणि मी थोडा वेगळा दिसणार आहे. बघा सगळे रेडी झालेत. तिकडे आमचे आप्पा बसलेत, आई आहे, ते नाही येत आहेत जत्रेला.
बाकी अनिरुद्ध एकदम गुलाबी गुलाबी झालेला आहे. तर चला आता ऑल सेट, आता निघूया. 7 वाजलेत, म्हणजे 6 वाजल्यापासून आम्ही रेडी आहे. पण असं थोडं भोजन पण बनवायचं होतं, म्हणजे तिकडे काय मिळतं भरपूरसं काय काय, पण घरनं आम्ही घेऊन जातो आणि नैवेद्य पण, त्यामुळे थोडा तासभर एक्स्ट्रा झाला. आणि 7 वाजता आता आम्ही निघालो होते आपल्या भैरवनाथाच्या जत्रेला, म्हणजे सोनारीच्या, तालुका परांडा, जिल्हा आपलं कुळदैवत आहे ते. आणि दरवर्षी कोण ना कोण आपल्या ह्या घरात जातच जत्रेला. तर ह्या वर्षी आम्ही आलो तर आम्ही पण त्या म्हणजे आम्ही स्पेशली त्या जत्रेसाठीच आलो गावाला. तर आम्ही तर सगळे निघालो जत्रेला. दोन्ही गाड्या जातात आता. ती बघा, ती गाडी पण रेडी आहे आणि ही गाडी पण आहे. दोन्ही गाड्या जातात जत्रेला. कारण आता आम्ही 8 जण आहोत, आम्ही 4 आणि आहे सतीशची फॅमिली पूर्ण 4 जण, टोटल 8 जण. चला मॅडम, अक्षता मॅडम पण रेडी आहे. चला.
नाद खुळा. कन्नावरची तिकडे जाऊन करूया.
आणि आता आमचा ब्रेक झाला आहे मध्ये. मला वाटतं मोडणी मेरी आहे, म्हणजे CMच्या गावी थांबलो आहे आम्ही. CM म्हणजे चीफ मिनिस्टर नाही, चंदा मोडनिंबकर असा जोक आहे ॲक्च्युली, पिक्चरमध्ये एका डायलॉग आहे. तर आता आम्ही थांबलो थोडंसं नाश्ता सकाळचा. हे हॉटेल आहे कल्पतरू. इथे मागे पण आम्ही जेव्हा सोनारीला गेलो होतो ना, मी आणि सतीश, आम्ही दोघं जण, 2 वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे आपला सोनारीचा, त्यावेळेला पण आम्ही इथेच नाश्ता करायला थांबलो होतो. इथे पुरी भाजी एक नंबर मिळते, तुम्हाला दिसेलच आता. तर चला थोडासा नाश्ता करून घेऊया. हे हॉटेल आहे कल्पतरू, प्युअर व्हेज. तिकडे फॅमिली विभाग आहे, तिकडे पण आपला फॅमिली विभाग आहे आणि ते पण कल्पतरू आहे पुढे तिथे पण. आणि इथे आले आहे ह्या हॉटेलची कल्पतरूची स्पेशल पुरी भाजी. पुऱ्या बघा किती पुऱ्या होत्या का अक्षता?
4.
4 पुऱ्या, हा रस्सा, तिखट रस्सा, ही कढी आणि ही मुगाची उसळ आणि सोबत पापड पण आहे का बघा, पापड पण आहे आणि कांदा आणि लिंबू पण आहे आणि चव एक नंबर आहे. त्यासोबत हे सॅम्पल, सॅम्पल म्हणजे काय, किती पण घ्या, नो लिमिट, नो लिमिट. आणि इकडे आर्याची आली आहे मिसळ पाव. आर्या, आयुष, अनिरुद्ध हे सगळे मिसळवाले. मिसळमध्ये काय सेम रस्सा,
मिसळ, कांदा,
कांदा, लिंबू आणि या आहे मुगाची भाजी सेम आहे.
ते तुम्ही
चला आता 4 मिसळ आणि 4 पुरी भाजी संपूया पटापट. कशी लागली हो पुरी भाजी? ना छान आहे ना आयुष? पुरी भाजी भारी आहे, एक नंबर.
केली का? हे बघा इकडे मिसळला पण सॅम्पल आहे, पाहिजे तेवढा रस्सा घ्या, काय टेन्शन नाही.
काय?
कढीची चव एवढी भारी आहे ना, दोन बादल्या संपवल्यात आम्ही कढीच्या, दोन बादल्या आणि फुल मोठ्या बादल्या आहेत, छोट्या नाही ते बघा, आंघोळीच्या बादल्या.
वसुली. आंघोळीच्या बाजू रायाने ढापलेली बाजू.
हा हा
काय ग, झालं का वसूल झालं का तुझं?
बस सगळे असे सुस्तावले सुस्तावले. आता आपल्याला सुस्तावून चालणार नाही. 10 वाजलेत आणि अजून आपल्याला 1-1.5 तास लागणार आहे जत्रेला पोचायला, सोनारीला पोचायला. आणि पोचायचं तर आहे, पण भारीच नाश्ता केला आर्या. आर्या मिसळपाव एकदम भारी नाश्ता. आणि थोडा आता चायपान करूया म्हणजे आपली सुस्ती पण उडेल. तर थोडा मस्तपैकी एक चायची चुस्की मारूया, म्हणजे काय चायचा जरा भुरका मारूया म्हणजे आपली काय फुरकी, चायची फुरकी, अरे ती चायची फुरकी. थोडं चाय पिऊया म्हणजे आपली सुस्ती उडेल. आणि मग चला आपला सोनारीकडचा प्रवास कंटिन्यू करूया.
ती गाडी कशी म्हणून खाली टाकली ती?
बाईक हां. आणि आत्ता आम्ही सगळे पोचलो ते सोनारीला. आणि सोनारीचा माहोल तुम्ही बघाल ना, सोनारी पूर्ण गुलालमय झालेली आहे, गुलाबी. फुल गर्दी आहे, नुसता गाड्यांचा आवाज तुम्हाला येत असेल, मी दाखवतो थांबा. आणि आपण ऑलमोस्ट 1 किलोमीटर लांब आहोत देवळापासून, म्हणजे इथंच आपल्याला पार्किंग वगैरे करायचं बाहेरच, आतमध्ये काय तुम्हाला चान्सच नाही जायला. आणि बघा किती दमली आहे बघा गाडीतनं येऊन आनंदी. अजून तर जत्रेत जायचं वेळ आहे, अजून झोपून आले निवांत आणि दमली आनंदी.
अगदी झोपून आली आहे.
आणि बघा दिसतं तुम्हाला सर्व गुलालमय झालं. आणि इथूनच 1 किलोमीटर आतमध्ये अजून देऊळ, आणि इकडूनच तुम्हाला गाड्या बाहेर उभ्या करायच्या सर्व. समोर गर्दी बघा लोकांची किती आहे ती, फुल गर्दी आहे. मोठे जायंट व्हील पण दिसतात तुम्हाला पाळणे, आणि बाकी गर्दी तर विचारूच नका. तर आता आम्ही पहिले जाणार आहे देवळाकडे. देवळात देवाचं दर्शन पहिलं घ्यायचं आणि त्यानंतर मग जत्रा पण फिरूया. पहिलं जाऊ देवाचं दर्शन घेऊ आणि तिकडे रथ वगैरे बघूया.
साडो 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 साडो.
कंदरच्या पालखीचं.
चांगले या. हात धरा, हात धरा, हात धरा, हात धरा. अरे पडला पडला, अरे पडला पडला. अय शाबास. चला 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 चला. चला. सांग भलं.
वरचा फोटो घेतलायस का? हा.
हे बघा, सर्व देवावरती ना खोबरं उधळणं सुरू आहे, बघताय तुम्ही. आणि फुल हा मेन गेट आहे. हे बघा, मेन गेट वरती सगळं. हे बघा खोबरा.
आम्ही पण हळूहळू गुलालमय होत चाललोय. फुल फुल गर्दी आहे. रश बघा किती आहे ती देवाला. आणि रथ सजवला जातो पुढे, तर रथ हलणार आहे थोड्याच वेळात. आता रथ पण बघूया आपण. आणि समोर दिसतोय का तुम्हाला, तो आहे devacha rath आणि तो आता सजवला गेलाय आणि त्याच्या थोड्या वेळात त्याची आता मिरवणूक निघणार आहे रथाची.
गुरुगादीकरिता व कळसाच्या बांधकामाकरिता 1001 रुपये देणगी आले आहे. धन्यवाद.
हा आहे devacha rath.
सूर्यवंशी यांच्याकडून 251 रुपये देणगी आले आहे.
ए ढकलू नको, चल
धन्यवाद. ज्या भाविकांना देणगी द्यायची आहे त्यांनी गुरुगादी या ठिकाणी येऊनच देणगी द्यावी.
चल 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 चला
श्री क्षेत्र kalbhairavnath गुरुगादीकरिता सर्व हाताने मदत करा.
चला.
जब्बर नागराळे यांनी प्रसाद ठिकाणी जाऊन उभं राहणे. आपापली लहान मुले सांभाळा, चोरांपासून सावध राहा.
इकडे खाली बघा गुलालाचा खच आहे, खच.
गणेश डुबरे स्टॉलवर या लवकर. गणेश डुबरे, गणेश डुबरे स्टॉलवर या, आपली माणसं वाट पाहतायत.
गुलालच गुलाल आणि खोबरच खोबरं. घ्यायला तेवढा कमी आहे. हे बघा, हे बघा इकडे खच भरला नुसता खाली इकडे.
मालव यांच्याकडून बांधकाम देणगी आले आहे. धन्यवाद. श्री क्षेत्र kalbhairavnath गुरुगादी व नवनाथ मंदिराच्या बांधकामाकरिता सर्व हाताने मदत करा, देणगी द्या, देणगीची पावती घ्या.
श्री अन्नछत्र मंडळ ट्रस्ट सोनारी यांच्यातर्फे आलेल्या सर्व भाविक भक्तांना मोफत महाप्रसाद चालू आहे.
चल बाळा, लय जोरात.
श्री क्षेत्र kalbhairavnath गुरुगादी व नवनाथ मंदिराच्या बांधकामाकरिता सर्व हातांनी मदत करा, देणगी द्या, देणगीची पावती घ्या. आपण दिलेल्या देणगीमधून बांधकामाचा खर्च केला जातो. श्री क्षेत्र kalbhairavnath गुरुगादी व नवनाथ मंदिराच्या कळसाच्या बांधकामाकरिता सर्व हाताने मदत करा, मदत करा, मदत करा.
आणि आम्ही गुलाल उधळण्यासाठी पुन्हा एकदा ह्या गर्दीत घुसलोय. आणि अवस्था बघा आमची काय गर्दीमध्ये. पुन्हा एकदा गुलाल उधळायचा म्हणून खोबरं उधळायचा गुलालवाला, आम्ही पुन्हा एकदा आतमध्ये आहे. आई हा
आप्पा पानपुरे राहणार सोनारी यांच्याकडून देखील अन्नदानाकरिता 111 रुपये देऊन गेले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अन्नदानाकरिता देणगी द्या व आपली देणगी पावती घ्या. यशवंत यशवंत गीते राहणार परळी वैजनाथ यांच्याकडून देखील अन्नदानाकरिता 101 रुपये दिले गेले. धन्यवाद. या भाविकांना अन्नदानाकरिता देणगी द्यायच्या, देणगी द्या व आपली देणगी पावती घ्या. श्री भैरवनाथ जोगेश्वरी अन्नछत्र मंडळ ट्रस्ट सोनारी.
पुन्हा त्यांनी ट्रस्ट कार्यालयात तुमची माणसे उभी आहे. दशरथ कदम राहणार कनेरी या भाविक भक्ताकडून 201 रुपयाची देणगी दिली आहे. नाथांचा आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद.
चला भक्त मंडळी, हवा पाठीमागून गर्दी होते, हळूहळू चालत राहा, पाठीमागून सावली येते.
आलो तेव्हा आम्ही कसे होतो आणि आता बघा कसे आहे. इकडे बघा आमची अवस्था बघा सगळ्यांची. आलो तेव्हा कसे होतो, आता अवस्था बघा आमची.
चला पुढे चला, हलकीवाले पुढे चला.
चला काठीवाल्याची देणगी आलेली आहे. धन्यवाद. यांच्याकडून 101 रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. भाविकांना नम्र विनंती आहे.
हुकिली तर हुकिली, नंतर मेळला मेळ गुढीला काय.
आमचं देवदर्शन तर झालंय मस्तपैकी असं, आणि देवावरती गुलाल वगैरे म्हणजे गुलालवाला खोबरं उधळून पण झालंय, मस्तपैकी एन्जॉय केला आणि देवदर्शन पण छान झालं. आणि आता आम्ही सगळे आलो बाहेर जत्रा फिरायला. आता एवढी जत्रा आलो तर जत्रा फिरणं तर बनतंय, चला तर जरा जत्रा फिरून घेऊ. आणि बघा इकडे सर्व खोबरं आहे, असं हेच खोबरं आपल्याला आता आपण घेतलं होतं देवावरती उधळायला, ते बघा ते गुलाल आणि खोबरं मिक्स करून घ्यायचं. ऊन खूप आहे आणि एकदम ही नेहमी उन्हाळ्यातच असतं जत्रा आणि ऊन असतं, त्यामुळे आता थंडगार लिंबू सरबत पिण्याचं चालू आहे. जरा थंड होऊया आपण थोडंसं. दुपारचे आता 1 वाजलेत आणि किती झाले? 7 ना. जरा जरा लिंबू सरबत पिऊन थोडंसं थंड होऊया आणि मग जत्रा फिरायला निघूया.
नाही रे, 20 प्लस सांगते ती, खाली सांगते ना. नगर नगर नगर.
काय हे अखंड आहे का? घ्या असेल बघ.
आणि बघा, जास्तच गरमी होत असेल तर थंड होण्याचं ठिकाण, ह्याच्यासारखं थंड कुठलंच ठिकाण तुम्हाला करू शकणार नाही. एकदम गारगार.
200 रुपयाची खेळणी फक्त 100 रुपये मध्ये खरेदी करा. या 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 सेल कडे या. डंपर घ्या 100 रुपयाला, ट्रॅक्टर घ्या खोळखोळा सेट घ्या 100 रुपयाला.
100 रुपये डंपर,
भाऊ.
आणि जत्रेतली खरी मजा गारेगार खाणे, असं बर्फाचं गोळा.
चमच्याच नाही रे.
गोळा गोळा गोळा, चम्मच नाही गोळा. या जत्रेत तुम्हाला आहे ना गोडाचा जरी देव असला ना तरी बघा मच्छी मटण अंडी सगळं मिळेल. ते बघा तिकडे सगळं मिळेल, बकऱ्याचं मटणापासून कोंबडी चिकन मटण सगळं मिळेल या जत्रेत, काय कमी नाही. बघा चिलापी मासा आणि आपली गावठी अंडी. हा बघा मटण रस्सा. जत्रेत आला orchestra. आणि ही सगळी आहे ना गाडी गर्दी ही फक्त ऑर्केस्ट्रासाठी आहे, लाईव्ह orchestra आहे.
चला लवकर लवकर चला, लवकर चला, लवकर चला, चला की लवकर.
बघा इकडे
रोड कार्यक्रमाचं पहिलं गाणं, पहिलं गीत आणि पहिलं संगीत आजचं चालू आकाशरी. चला लवकर, चला लवकर लवकर पुकार, चला लवकर लवकर चला.
फुल गर्दी आहे लाईव्ह ऑर्केस्ट्राला, कुठून कुठून घुसलेत. देवासाठी या सर्व काठे आहेत, या सर्व देवासाठी घेतल्या जातात काठ्या. बघा वर झेंडा लावायचा आणि ह्या काठ्या नाचवल्या जातात देवासाठीच्या या काठ्या सर्व. आणि आर्याची चप्पल बघा, अगोदर कशी होती व्हाईट अँड व्हाईट, आता बघा चप्पल आर्याची कलर चेंज करून मिळेल. या जत्रेत आला तुम्हाला कपड्यांचा, चपलेचा, सगळ्या गोष्टींचा कलर चेंज करून मिळेल. माणसांचा पण कलर चेंज करून मिळेल. सर्व गुलाबी गुलाबी होऊन जाईल, एकदम गुलाबी पिंक सिटी.
मोबाईल, मला तर मोबाईल हातात सुद्धा धरू वाटत नाही.
कसं वाटतंय? अरे हलवू नको ना. कसं वाटतंय? नको ना हलवू.
गप गप, आम्ही आलो नाही.
तू हलवतोय.
गप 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 गप, तुझं आलं होते. अरे अरे
तू हलवतोय. अरे.
अरे या. मस्ती करू नको.
अरे तू आलं नको ना.
आई शपथ, अरे ए, तू माझा व्हिडिओ टाक सांगतो त्याला. अरे जोरात फिरवलं मोबाईल ठेवू तो आता लई भीत्या बघ. आ.
ए आर्या, हात दाखव, हात दाखव, हात दाखव आर्या. हे बघा आता हा चम्मच गोळा, किस बाय किस, बर्फ किस. हा बघा कसं जमावतोय. हे बघा मस्तपैकी कलर टाकून चम्मच गोळा. चला मस्तपैकी असा चम्मच गोळा खाऊ जत्रेतला. टेस्ट कशी असते तरी जत्रेतला गोळा खाण्याची मजा वेगळी असते, त्यामुळे गोळा खाणं बनतच आहे जत्रेमध्ये. काय जत्रेतल्या रेवड्या, हे बघा रेवड्या तिळाच्या रेवड्या, ही चिक्की, तिळाची चिक्की, गोडी शेव आणि भडंग चिवडा. तर चला आता मस्तपैकी देवदर्शन झालं, जत्रा पण फिरून झाली, जत्रा बघून झाली आणि मस्तपैकी जत्रेचा आनंद पण घेऊन झाला. आता पेटपूजा, आता आम्ही बसलो जेवायला. हे कोणाचं तरी घर आहे, माहीत नाही कोणाचं आहे ते, <laughs> रँडमली आम्ही बसलो आहे. हे बघा असा रोड आहे इकडे, साईडने असा रोड जायचा आपल्या घरी. इकडे गाड्या उभ्या केल्यात आणि हे बघा याच्या खाली आम्ही बसलो जेवायला. आणि हे लॉक आहे इकडे. आणि आयुष आहे, आर्या आहे, आनंदी आहे, मस्त झोपलेत निवांत, आणि अनिरुद्ध आहे. आणि बघा आमचं आज मस्त जेवण, बाजरीची भाकरी, ठेचा आणि ही वडी, ही आपली आवडती वडी स्पेशल. अनिरुद्ध चपाती, अक्षताने एकदम मस्त हातातच घेतलं. <laughs> सगळे आम्ही जेवायला बसलोय. आणि तिकडे मुगाची भाजी पण आहे, मटकी आहे काय इकडे, मटकीची भाजी पण आहे. चला आता मस्तपैकी पेटपूजा करून घेऊया आणि इकडेच आपला हा व्हिडिओ पण संपूया. आता आम्ही जेवून घेतो आणि तुम्हाला हा आपला जत्रेचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे kalbhairavnath आचं मंदिर आहे सोनारीचं, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद. आणि हे जे काही ठराविक कुळदैवत आहेत ना, त्याच्यापैकी एक कुळदैवत आहे. जे महाराष्ट्रातील 2 काय 3 कुळदैवत आहेत, खंडोबा, ज्योतिबा आणि हे kalbhairavnath. तर हे काळभैरवनाथाचं मंदिर आहे सोनारीचं आणि खूप मोठी जत्रा असते. 3 दिवस जत्रा चालू होती. आम्ही लास्ट दिवशी आलो, तिसऱ्या दिवशी. आणि मी बघितला असेल रथ, आता तो पूर्ण दगडाचा आहे तो आणि त्याला माणसं जोडतात दोन्ही साईडने मागे पुढे करायला. आणि तो पूर्ण मंदिराची प्रदक्षिणा, नंतर गावाची प्रदक्षिणा करून परत त्याच जागेवर जातो. बरोबर पुन्हा पुढच्या जत्रेच्या दिवशीच तो परत बाहेर निघणार आणि तो रथ हलला म्हणजे जत्रा संपली. ठीक आहे मित्रांनो, आम्ही मस्त असा आनंद घेतला जत्रेचा, तुम्ही पण घेतला असेल व्हर्च्युअली. आणि तुम्हाला कधी जमला तुमच्याकडे काय तुमचं कुळदैवत वगैरे असेल तर जत्रेला नक्की येत असाल तर नक्की कमेंट करून सांगा तुम्ही पण जत्रेला येता का या. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. Arya झोपली काय? बाय. आर्याला झोप येते. हां.